नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर, जिथे आपण पुस्तकं वाचतो, त्यांचे सार ऐकतो आणि विचारांचं नवं दालन उघडतो. आज आपण वाचन करणार आहोत एक अत्यंत प्रेरणादायक आणि आध्यात्मिक पुस्तक, Autobiography of Yogi म्हणजेच योगी कथामृत. परमहंस योगानंद यांनी लिहिलेले हे पुस्तक जगभरात लाखो लोकांच्या आयुष्यात परिवर्तन घडवून आणणारे आहे. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत योगानंदांच्या आयुष्यातील अद्भुत प्रसंग, त्यांच्या आईचे अकाली निधन आणि मांत्रिक ताईत, जो प्रत्येक मनाला भिडणार आहे. या आधीचे भाग चॅनेलवर अवेलेबल आहेत, तुम्ही ते ऐकू शकता. चला तर मग वाचन सुरू करूया. माझ्या वडील भावाचे लग्न व्हावे ही माझ्या आईच्या आयुष्यातील मोठी इच्छा. माझ्या अनंताच्या बायकोचे मुख पाहीन तोच या जगातला माझा स्वर्ग, असे उद्गार माझी आई कितीतरी वेळा दिवसातून काढायची. आपले वंश सातत्य अबाधित टिकून राहावे ही भारतीय भावना त्या उद्गारातून उमटत असे. अनंताचे लग्न ठरले तेव्हा मी सुमारे 11 वर्षाचा असेन. आई त्यावेळी कलकत्त्याला लग्न समारंभाच्या तयारीत गर्क होती. फक्त मी आणि वडील बरेलीला होतो. 2 वर्षे लाहोरला काढल्यानंतर वडिलांची बदली येथे झाली होती. मला 2 वडील बहिणी, रोमा आणि उमा यांची लग्ने कशी थाटामाटात झाली होती हे मी पाहिले होते. पण अनंताच्या लग्नाच्या समारंभाचा थाट काही वेगळाच होता. कारण अनंत हा बाबांचा वडील मुलगा. घरी आईला भेटावयाला दूरदूरचे पाहुणे यायचे. त्यांची उतरण्याची राहण्याची सोय आईने वेगळी केली होती. सर्व गोष्टींची अगदी जय्यत तयारी करून ठेवली होती. फराळाचे पदार्थ, लाडू वगैरे गोड पदार्थ, नवऱ्या मुलीकडे जाण्याकरता नवऱ्या मुलाचा साज शृंगार घालून सजवलेला वर घोडा, मुंडावळी, रोषणाई, शृंगार केलेले हत्ती, उंट, इंग्रजी, स्कॉटिश बँड, देशी वाजंत्री, करमणुकीची सोंगे, भटजी वगैरे अशा सर्व काही जुनी रीतिरिवाजाप्रमाणे आवश्यक त्या सर्व गोष्टींचा बंदोबस्त करून ठेवला होता. आम्ही दोघे, बाबा आणि मी, अगदी खुशीत होतो. लग्नाच्या अगदी आयत्या वेळी हजर राहण्याची आमचा विचार ठरला होता. परंतु ज्या दिवशी मुहूर्त निश्चित केला होता त्याच्या अगोदर काही दिवस मला एक अशुभ दृष्टांत झाला. आम्ही बरेलीला होतो. मध्यरात्रीची वेळ. बंगल्याच्या बाहेर अंगणात मी बाबांच्या जवळ झोपलो होतो. माझ्या गादीवरच्या मच्छरदाणीत वरती एका डासाने गुणगुणत फडफड करून मला उठवले. मच्छरदाणीचा पडदा उघडला व माझ्या आईची प्रेमळ मूर्ती माझ्या पुढे उभी राहिली. जा, वडिलांना उठव. तिचा आवाज अगदी बारीक होता. हे पहा, तुम्हाला जर मला भेटायची इच्छा असेल तर उद्या सकाळी अगदी पहाटेच्या 4च्या गाडीने, जी अगदी पहिली गाडी मिळेल त्या गाडीने कलकत्त्याला या, असे म्हणून ती पिशाच्यासारखी दिसणारी आकृती अदृश्य झाली.
बाबा, बाबा, आई आपल्याला सोडून जातीये. माझ्या भेदरलेल्या आवाजाने बाबांना ताबडतोब उठवले. अशुभ दृष्टांत हा मी त्यांना रडत रडतच सांगितला. स्वप्नात घाबरला आहेस तू, दुसरं काही नाही, भिवू नकोस, असे म्हणून बाबांनी माझी समजूत घातली. कुठलाही नवीन प्रसंग उपस्थित व्हावा त्याची वासलता लावायची त्यांची ही ठराविक पद्धत होती. तुझ्या आईची तब्येत चांगली आहे, बिघडलीच असेल तर आपण आपल्याला कळले तर उद्या आपण तिकडे जायला निघू. माझ्या मनाला ज्या यातना होत होत्या त्यांनी मला कठोरपणे बोलायला लावले. आत्ताच जर निघाला नाही तर त्याबद्दल तुम्ही स्वतःला पुढे कधीही क्षमा करू शकणार नाही आणि मीही तुम्हाला कधी क्षमा करू शकणार नाही. रात्र संपून सकाळ उजडली आणि ती अशुभ वार्ता स्पष्ट शब्दात आमच्या कानी पडली. आई अत्यावस्थ आहे, लग्नाचे पुढे ढकललेले आहे, ताबडतोब या. बाबा आणि मी ताबडतोब घाईने निघालो. वाटेत एका जंक्शनच्या स्टेशनवर माझे एक काका आम्हाला भेटले. त्यांची गाडी जणू आमच्याच दिशेने मोठ्या वेगाने मोठी मोठी होत अशी आहे असे वाटत होते. माझ्या मनातील दुःखवेग अगदी उचंबळून आला. मला वाटले की अशीच्या अशीच गाडीच्या रुळावर उडी घ्यावी. आई सोडून गेली असेच मला वाटले. तिच्या वियोगाचे दुःख मला असह्य होते. या जगात आता जगण्यासारखे काहीच उरले नाही असे मला वाटले. या जगात आईच माझे सर्वस्व होते. माझा सारा आधार तीच होती. लहानपणी किरकोळ दुःखाच्या प्रसंगी तिने माझे प्रेमळ मुद्रेने सांत्वन करावे. तिचे ते आश्वासन देणारे काळे डोळे मला अगदी स्पष्ट आठवले. अजून आहे ना ती? अगदी निघता निघता मी काकांना काकुळतेने अखेरचा प्रश्न विचारला. माझ्या मनाची व्याकुळता माझ्या चेहऱ्यावर ताबडतोब दिसून येत होती. ती त्यांच्या ध्यानात आली. ते म्हणाले, आहे अजून आई जिवंत, पण मला त्यांचे बोलणे खरे वाटेना. कलकत्त्याला आम्ही घरी पोहोचलो आणि आई गेल्याची बातमी ऐकून आम्ही स्तंभितच झालो. मी खाली जमिनीवर निचेष्टपणे अगदी कोसळून पडलो. आक्रोशाने मी माझ्या दिव्य मातृदेवताला स्वर्गाच्या द्वारातून बाहेर येण्याचे जणू पाचारण केले. माझ्या पिकत चाललेल्या जखमावर तिच्या शब्दांनी जणू फुंकर घातली. जन्मोजन्मी मीच तुझी आई होते, मीच तुझे वात्सल्याने पालनपोषण केले. माझ्या या रूपात ते माझे दोन काळे सुंदर डोळे जे आता तुला पुन्हा कधीही दिसणार नाहीत ते तू पाहून घे बाळ. माझ्या प्रिय मातेचे अंत्यसंस्कार झाल्यावर मी व बाबा दोघे परत बरेलीला आलो. आमच्या बंगल्याच्या समोर पिवळसर हिरवळीवर सौम्य शीतल छाया देणारे एक मोठे शेवळीचे झाड होते. आता माझे यात्रास्थान झाले होते. दररोज सकाळी मी त्या झाडाखाली जाऊन बसत असे.
मला कधी कधी काव्यस्फूर्ती येई आणि मला वाटे शेवळीच्या झाडाची फुले मोठ्या भक्तिभावाने त्या हिरवळीच्या व्यासपीठावर स्वतःला अर्पण करीत आहेत. पहाटे दवबिंदू बरोबर अश्रू गाळीत असताना मला त्यावेळी पुष्कळदा कसला तरी अनोखा अन्य लोकातून येणारा असा प्रकाश भासमान होत असे. परमेश्वर दर्शनाची तीव्र तळमळ मला लागली. हिमालय पर्वताकडे माझे मन फार तीव्रतेने आकर्षित होऊ लागले. माझा एक आतेभाऊ होता. त्याने त्या पवित्र पर्वतामध्ये बरेच वर्षी भ्रमण केले होते. तो एकदा आम्हाला भेटायला बरेलीला आला. तो आम्हाला त्या उच्च गिरिकंदरात राहणाऱ्या योग्यांच्या आणि स्वामींच्या गोष्टी सांगे. चला आपण हिमालयात जाऊ. बरेलीमधील आमच्या घरमालकाच्या मुलाला म्हणजेच द्वारका प्रसादाला मी एक सुचवले, पण त्याला त्यात काही गम्य वाटेना. त्याने उलट माझा हा बेत माझ्या वडील भावाच्या कानावर घातला. तो नुकताच वडिलांना भेटायला बरेलीला आला होता. लहान मुलाची एक हौस आपली न पुरवली जाणारी का होईना असा विचार करून ती हसवण्यावारी नेण्याच्या ऐवजी अनंताने माझी कुचेष्टा केली. कुठे आहे तुझी ती भगवी छाटी? छाटीखेरीज तू स्वामी कसा होणार बरं? पण त्याच्या शब्दांनी माझ्या मनात रोमांचकारी विचार आणले. स्वामींचे खरेखुरे चित्र त्या शब्दांनी माझ्यापुढे उभे केले. मी साधू बनून साऱ्या हिंदुस्थानभर संचारित करीत आहे असे मला वाटले. कदाचित एखाद्या पूर्वजन्मातील स्मृती जागृत झाली असेल. काही का असेना, हा पुरातन कालापासून चालत आलेला संन्यासाचा वेश वापरताना किती सोयीचा वाटेल हे मला समजून आले. एकदा सकाळी मी द्वारकाबरोबर गप्पा मारित होतो आणि पर्वतावरून बर्फाचा खडा जसा खाली घरंगळत यावा तसे परमेश्वराने वरून खाली येऊन आम्हाला दर्शन द्यावे असे वाटले. माझ्या बोलण्याकडे माझ्या सोबत्याचे अर्धवट लक्ष होते, पण मी मात्र मनापासून बोलत होतो व स्वतःच स्वतःचे ऐकत होतो. आईच्या निधनाने आमच्या कुटुंबाची घडी विस्कटली ती विस्कटलीच, ती पुन्हा पूर्ववत होण्यासारखी नव्हती. बाबांनी पुढे दुसरे लग्न केले नाही, तसेच ते पुढे 40 वर्षे विधूर स्थितीत राहिले. आम्हा मुलांना ते आता बाप व आई अशा दोघांच्या मायेची पाखर घालू लागले. त्यांचा स्वभावही थोडा थोडा ममताळू होऊ लागला आणि त्यांच्याबद्दलची आमची भीतीही हळूहळू कमी होऊ लागली. कुटुंबातील निरनिराळे प्रश्न आता ते थंडपणे व समजुतीने सोडवू लागले. ऑफिसमधून घरी परत आल्यावर ते एखाद्या वैराग्याप्रमाणे आपल्या खोलीत जात व अगदी गंभीरपणे क्रियायोगाची साधना करीत. आई गेल्यावर बऱ्याच वर्षांनी घरकाम पाहण्याकरता मी एक इंग्लिश नर्स ठेवण्याची खटपट केली. हेतू हाच होता की वडिलांचे कष्ट कमी व्हावेत, पण त्यांनी साफ नकार दर्शवला. माझी सेवा करणारी तुझी आईच शेवटची. आयुष्यभराच्या भक्तीकडे त्यांनी फार दूरवर नजर पोहोचवली. दुसऱ्या कोणत्याही स्त्रीपासून प्रापंचिक कामात मला मदत घ्यायची नाही.
आई गेल्यानंतर 14 महिन्यांनी मला कळले की तिने माझ्याकरता एक महत्त्वाचा निरोप ठेवून दिलेला होता. शेवटच्या घटकेला तिच्या बिछाण्याजवळ अनंता बसून होता आणि त्याने तिचे शब्द टिपून ठेवले होते. तिने त्याला सांगून ठेवले होते की एका वर्षानंतर त्याने तो संदेश मला द्यावा. पण अनंताने तो मला सांगायला फार उशीर लावला. आईने त्याच्याकरता नवरी शोधून ठेवली होती. त्या मुलीशी लग्न करण्यासाठी त्याला लवकरच बरेलीहून कलकत्त्याला जायचे होते. एके दिवशी संध्याकाळी त्याने मला जवळ बोलवले. हे बघ मुकुंदा, काही विलक्षण बातमी सांगायची आहे तुला. मला सांगायला धीर होत नाही. अनंता जणू आपली अगतिकता दर्शवत होता. मला सारखी भीती वाटे की ती हकीकत सांगितल्यावर तू घरातून निघून तर जाणार नाहीस ना? पण ते काही जरी असले तरी तुझ्यामध्ये ईश्वरी साक्षात्काराची चमक आहे. तुला मी हिमालयाच्या वाटेवरून पकडून आणले तेव्हा तुझ्याबाबत मी एक निश्चय केला होता. आता मी आपल्या आईला दिलेल्या वचनाच्या पूर्तीस अधिक विलंब लावित नाही. माझ्या भावाने माझ्या हातात एक लहानशी पेटी दिली आणि आईचा निरोप सांगायला सुरुवात केली. आई म्हणाली होती, मुकुंदा, माझ्या लाडक्या बाळा, हे माझे अखेरच्या आशीर्वादाचे शब्द तुला सांगते. तुझ्या जन्मानंतर ज्या काही घटना झाल्या त्या सांगायची आता वेळ आली आहे. तू अगदी लहान माझ्या अंगावर होतास तेव्हाच तुझे आयुष्य पुढे कसे जाणार आहे हे मला कळून चुकले होते. तेव्हा तुला घेऊन मी वाराणसीमधील आपल्या गुरु महाराजांकडे गेले होते. भक्तजनांची केवढी गर्दी होती. त्यामध्ये लाहिरी महाशय गुरु महाराज अगदी ध्यानमग्न बसले होते. मला ते धड नीटपणे दिसतही नव्हते. मी तुला थोपटत होते आणि मनात प्रार्थना करीत होते की गुरु महाराजांचे तुझ्याकडे लक्ष जावे आणि त्यांनी तुला आशीर्वाद द्यावा. माझी ही मनातली प्रार्थना इतकी तीव्र होत चालली की शेवटी गुरु महाराजांनी आपले डोळे उघडले आणि मला जवळ येण्याकरता खूण केली. इतरांनी मला वाट मोकळी करून दिली. त्यांच्या पवित्र पायावर मी डोके ठेवले व नमस्कार केला. लाहिरी महाशयांनी तुला आपल्या मांडीवर घेतले आणि तुझ्या कपाळावरून आपल्या अनुग्रहाचा हात फिरवला आणि ते उद्गारले की, मुली, तुझा मुलगा एक योगी होईल. परमार्थ मार्गावर इंजिनासारखा तो इतरांना मोठा मदतनीस होईल. कित्येक आत्म्यांना तो परमेश्वराच्या द्वाराशी आणून पोहोचवेल. माझ्या मनातील गुप्त प्रार्थना सर्वज्ञ अशा गुरु महाराजांनी ऐकली व वरदान दिले. त्यामुळे माझे हृदय आनंदाने भरून आले. तुझ्या जन्माच्या थोडे दिवस आधी त्यांनी तू त्यांच्याच मार्गाने जाशील असे मला सांगितले होते.
पुढे बाळा, तुला तो दिव्य प्रकाश दिसला की ही हकीकत मला माहीत होती. तुझे वडील, बहीण रोमा हिलाही माहीत होती. आम्ही त्यावेळी अगदी शेजारच्याच खोलीमध्ये बसलो होतो. बिछाण्यावर तू निचेष्ट पडला होतास हे आम्ही पाहिले होते. तुझ्या लहानशा मुखमंडलावर एक तेज आले होते आणि तू तेव्हा म्हणालास की परमात्म्याच्या शोधार्थ मी हिमालयात जाण्याचा निश्चय केला आहे. तेव्हा तुझा आवाज दृढ निश्चयाच्या बळाने जणू घुमत होता. बाळा, अशा कितीतरी गोष्टी घडून आल्या आणि माझी ठाम समजूत झाली की तुझा मार्ग वेगळा आहे, संसारी माणसाहून तू वेगळा आहेस. आणि पुढे माझ्या आयुष्यात अशी एक विलक्षण घटना घडून आली आणि त्या प्रसंगाने माझी अगदी खात्री पटली. तो प्रसंगच मला आता पुढला संदेश द्यावयाचा लावित आहे. पंजाबमधून कोणी एक साधू पुरुष आपल्याकडे आले होते. आम्ही त्यावेळी लाहोरला होतो. सकाळचीच वेळ होती. नोकर माझघरात आला व म्हणाला, बाईसाहेब, एक विचित्र असा साधू बाहेर आला आहे. तो म्हणतोय की मला मुकुंदाच्या आईला भेटायचे आहे. हे साधे शब्द पण माझ्या मनातील संवेदनाच्या तारा त्या शब्दांनी छेडल्या. कोण आले आहे हे पाहण्याकरता मी बाहेर आले. तो साधू महाराज दृष्टीस पडले. मी त्यांच्या पाया पडले. आपल्यासमोर परमेश्वरच मनुष्य रूपाने उभा आहे हे मी अंतर्ज्ञानाने जाणले. माई, तो म्हणाला, तुझे या भूतलावरचे आयुष्य आता संपत आले आहे. हे तुला समजावे अशी संत महात्म्यांची इच्छा आहे. आता जे दुखणे तुला येईल ते तुझे अखेरचे दुखणे समज. आणि एवढेच बोलून तो थांबला. काही वेळ कुणीच बोलले नाही. मला भीती अशी वाटली नाही, पण एका महान मनशांतीच्या स्पंदनाचा अनुभव मला आला. अनंता पुन्हा मला सांगू लागला, तुझ्याजवळ मी एक चांदीचा मंतरलेला ताईत ठेवायला देणार आहे. आजच नाही देत, माझ्या बोलण्याचा खरेपणा तुला पटवून द्यायचा म्हणून सांगतो की उद्या तू जेव्हा ध्यानाला बसशील तेव्हा तुझ्या हातात तो ताईत आपोआप येईल. आयुष्याच्या अखेरची वेळ जेव्हा येईल तेव्हा तू आपला सगळ्यात मोठा मुलगा जो की अनंत आहे त्याच्याजवळ हा ताईत द्यावास व त्यास एक वर्ष आपल्याजवळ ठेवून घेण्यास सांगावा आणि नंतर दुसऱ्या मुलाच्या स्वाधीन करण्यास सांगावेस. या ताईताचे महत्त्व मुकुंदाला सिद्ध महात्म्यांकडून कळेल. तो जेव्हा ऐहिक वासनांचा त्याग करून परमेश्वर प्राप्तीच्या मार्गाला लागेल तेव्हा त्याने हा ताईत जवळ ठेवावा. अशा तऱ्हेने हा ताईत बरीच वर्ष ठेवावा. त्याचे कार्यप्रयोजन झाले म्हणजे तो आपोआप अदृश्य होईल. अगदी गुप्त ठिकाणी जरी ठेवून दिला तरी ज्या ठिकाणावर तू आला आहे त्या ठिकाणाप्रत तो जाईल.
त्या साधूला मी भरपूर भिक्षा वाढली आणि आदरपूर्वक त्यांना नमस्कार केला. साधू भिक्षा न घेताच आशीर्वाद देऊन निघून गेला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी जेव्हा हात जोडून ध्यानास बसले तेव्हा माझ्या उंजळीत एक चांदीचा ताईत अगदी त्या साधूने सांगितल्याप्रमाणे प्रकटला. माझ्या हाताला त्याचा गार मऊ स्पर्श झाला तेव्हा माझ्या उंजळीत तो आल्याचे मला समजून आले. आज 2 वर्ष होऊन गेली. मी काळजीपूर्वक तो ताईत सांभाळून ठेवला आहे आणि आता तो मी अनंताच्या स्वाधीन करीत आहे. माझ्याकरिता शोक करू नका. माझे गुरुच मला परमेश्वराच्या स्वाधीन करणार आहेत. बरं बाळ, मी आता जाते. आई जगदंबा तुझे रक्षण करेल. तो ताईत हातात घेतल्यावर माझ्या अंगावर एक दिव्य तेज चढले. किती एक सुप्त स्मृती जागृत झाल्या. तो ताईत वाटोळा आणि जुन्या घडणीचा असून त्याच्यावर संस्कृत अक्षरे लिहिली होती. भूतकाळात होऊन गेलेल्या उपदेशांकापासून तो माझ्या हातात आलेला आहे व तेच अदृश्यपणे मला मार्गदर्शन करीत आहेत ही मी समजलो. त्या ताईताचे आणखी एक रहस्य होते, पण असे त्याचे अंतरंग विशद करणे बरे नव्हे. तो ताईत माझ्या हातातून अत्यंत शोचनीय अशा माझ्या आयुष्यातील दुस्थितीतून कसा नाहीसा झाला व तो नाहीसा झाल्याने पुढे मला गुरुचा कसा लाभ झाला हे सर्व काही या प्रकरणात सांगता येणार नाही. पण हिमालयात जाण्याला प्रथमच आडकाठी आल्याने तो लहान मुलगा नाउमेद झाला नाही. तो दररोज त्या ताईताच्या पंखावरून दूरवर संचार करून परत येई. धन्यवाद. आजच्या भागात आपण एक अद्भुत प्रसंग वाचला आणि ऐकला. जर तुम्हाला ही ऑडिओ बुक आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आम्हाला कमेंट्समधून जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत धन्यवाद.